नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Modi 3.0च्या पहिल्या बजेटमध्ये पगारदार वर्गावर नजर, Income Tax मर्यादा 5 लाख करणार का सरकार, याबद्दल पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात महत्त्वाची अशी बजेटमध्ये म्हणजे पगारदार वर्गावर नजर, Income Tax मर्यादा 5 लाख सरकार करणार का, याबद्दल जो प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे या ठिकाणी आपण ही माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Modi 3.0च्या पहिल्या बजेटमध्ये पगारदार वर्गावर नजर, Income Tax मर्यादा 5 लाख करणार का सरकार, पुन्हा प्रश्नचिन्ह. सरकार तुमच्या हातात अधिक पैसा ठेवण्याचा विचार करत आहे. तुम्हाला थोडं अजब वाटेल पण हे खरं आहे. जुलैमध्ये येणाऱ्या या अर्थसंकल्पात सरकार कराच्या नियमामध्ये बदल करू शकते. आतापर्यंत 3 लाख रुपयापर्यंतची कमाई करणाऱ्यांना कोणताही कर भरावा लागत नाही. मात्र आता ही मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्याचा विचार सरकार करत आहे. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, याचाच अर्थ सरकार सवलतीची मर्यादा वाढवण्याचा विचार करत आहे. मात्र हा नियम केवळ नवीन कर प्रणाली निवडणाऱ्यांनाच लागू होऊ शकते. जुन्या कर प्रणालीत आपल्याला अनेक सवलती मिळतात. नव्या व्यवस्थेत सूटही कमी असले आणि टॅक्सही कमी लागतो. यामुळे लोकांच्या हातात अधिक पैसा येईल अशी सरकारला आशा आहे आणि त्यांना अधिक वस्तू खरेदी करता येतील. यामुळे देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि येत्या अर्थसंकल्पापूर्वी त्यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. बघा, Income Tax सूट लिमिट ही जास्तीत जास्त उत्पन्नाची रक्कम आहे ज्यावर तुम्हाला आयकर भरावा लागत नाही. ही मर्यादा आपलं वय, रहिवासी स्थिती आणि आपण केलेल्या दाव्यासह अनेक घटकावर अवलंबून असते. बघा, कर कपातीची सर्वाधिक मागणी काय आहे? या नव्या कर प्रणालीतील सर्वाधिक असलेला कर दर 30% 25% कमी करावा अशी मागणीही उद्योजकगटातील एका गटानं सरकारकडे केली आहे. पण तसं होण्याची शक्यता ही फारच कमी आहे आणि ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना दिलासा देण्याची गरज असल्यानं उच्च उत्पन्न असणाऱ्यांच्या करात या ठिकाणी बदल होण्याची शक्यता कमी असल्याचं एका सरकारी अधिकाऱ्यानं सांगितलं.
बघा, जुन्या या कर प्रणालीतील सरकारला कोणताही बदल करण्याची इच्छा नाही, कारण अधिकाधिक लोकांनी नवीन कर प्रणाली स्वीकारावी अशी सरकारची इच्छा आहे. आणि नव्या या कर प्रणालीत 15 लाख रुपयापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांना सर्वाधिक 30% कर भरावा लागतो, तर जुन्या व्यवस्थेत ही मर्यादा 10 लाख रुपये आहे. बघा, नेमकं सरकारचा हेतू काय, तर बघा पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सबसिडी आणि इतर योजनांवरील खर्च वाढण्याऐवजी सरकारला करात कपात करून जनतेच्या हातात अधिक पैसा द्यायचा आहे. याचं कारण म्हणजे अनेकदा या योजनांचा संपूर्ण लाभ हे गरजू लोकांपर्यंत पोहोचत नाही. कल्याणकारी योजनावर पैसे खर्च करण्यापेक्षा कर कपात करून अर्थव्यवस्थेला गती देणं हे उत्तम असल्याचं एका सरकारी अधिकाऱ्यानं सांगितलं. या योजनांमध्ये अनेकदा पैशाचा वापर हे योग्यरित्या होत नाही, तसंच संपूर्ण फायदा लोकांपर्यंत पोहोचत नसल्याचंही ते म्हणाले. देशात खरेदी दरात घट झाली असून तो गेल्या 20 वर्षातील सर्वात कमी आहे आणि अर्थव्यवस्था तेजीनं वाढत असतानाच हे होत आहे. अशातच लोकांच्या हाती अधिक पैसा राहून त्यांनी अधिक खरेदी करावी आणि अर्थव्यवस्थेला आणखीन तेजी मिळावी अशी सरकारची या ठिकाणी इच्छा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे Modi 3.0च्या या पहिल्या बजेटमध्ये पगारदार वर्गावर नजर आणि Income Tax मर्यादा 5 लाख करणार का याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.